नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरमध्ये आळंदीहून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि देहूहून संत जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी आलेली असते आणि या पालख्यासोबत लाखो वारकरी पायी अ, चालत पंढरपूरमध्ये आलेले असतात. आज पंढरपूरमध्ये लाखो भाविकांनी चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये, चंद्रभागेमध्ये स्नान करून विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी एक लाखो, महाराष्ट्रातून नाही तर कर्नाटक, महाराष्ट्राच्या बाहेरूनही लाखो भाविकांनी गर्दी केलेली आहे. तर धाकटा पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज समकालीन संत संत गोरोबा काका यांचे अ, समाधी मंदिर आहे आणि या ठिकाणी सुद्धा एक धाकटं पंढरपूर म्हणून ओळख त्या संत गोरोबा काकामुळे तेरची झालेली आहे. ते मुळातच ऐतिहासिक नगरी आहे आणि काकामुळं एक धाकटी पंढरी म्हणून ओळख आहे आणि या ठिकाणी सुद्धा प्रत्येक एकादशीला यात्रा भरत असते. अ, आसपासच्या जिल्ह्यामधून भरपूर भाविक या ठिकाणी दर्शन येत असतात आणि आज आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी यात्रेचं स्वरूप आलेलं आहे. हे प्रवेशद्वार आहे अ, काकाच्या मंदिराचं. तर इथं यात्रेत किती गर्दी आहे, अ, कुठून कुठून भाविक आलेले आहेत आणि इथं काही सामाजिक उपक्रम पण असतात, तर काय काय उपक्रम आहेत ते आपण पाहू. तर आपण ह्या प्रवेशद्वारामधून अम, काकाच्या मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि प्रवेश केल्या केल्याच आपल्याला या ठिकाणी अ, आलेल्या भाविक भक्तांना, वारकऱ्यांना दुधाचं वाटप अ, चालू आहे. आपण ते कुणामार्फत वाटप आहे, काय आहे ते आपण थोडस चौकशी करू. आम्हा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
अ, काय आता हे आषाढी एकादशी निमित्त दुधाचं वाटप चालू आहे.
दुधाचं वाटप चालू आहे.
कुणा कुणामार्फत आहे? को-
हे कानडे, कानडे बंधू.
कानडे बंधू कोणते त्यांना बोलवा की.
हा. हा ते ए
काय आपलं नाव?
माझं नाव सोहम कानडे आणि संत गोरा दूध डेअरीतर्फे ही जर एकादशीला, आषाढी एकादशीला दूध वाटप असतंय. जर एकादशीला मसालायुक्त दूध पाचशे लिटर दूध आपण वाटतो.
पाचशे लिटर दुधाचं वाटप हे भाविक भक्तासाठी.
वाटप हो हो, सर्वांसाठी.
अ, बरे, किती वर्षापासून हा उपक्रम राबवला जातो?
आता हे पाचवं वर्ष आहे चालू. हा.
काय वाटतंय, अं, दूध वाटप करण्यामुळे काय वाटतंय?
आनंद आहे, लोकांची सेवा होते, देवाची सेवा होते, ईश्वर सेवा ही आत्मिक समाधान आहे.
एक समाधान. धन्यवाद, तुमचा एक चांगला उपक्रम आहे अं, येणाऱ्या भाविक भक्तासाठी. तर या ठिकाणी जे दुधाचं वाटप चालू आहे, आपण पण पाहू दूध कशा पद्धतीने जात आहे, त्या दुधाची टेस्ट काय आहे ते. अं, माऊली, दूध द्या इकडं,
ए दूध दे बेटा, ह्यांना दूध दे.
इकडे इकडे द्या, इकडे द्या.
इकडे दे यांच्याकडे.
लाईव्ह.
तर मावशी, हे कोणी आहे, हे कोणी आहे, हे कोणी आहे? आपण बघत आहोत दुधाची टेस्ट.
घ्या घ्या घ्या.
खरोखरच अत्यंत उत्कृष्ट अशी चव, मसाला दूध त्याच्यात विलायची टाकून एकदम चवदार असं दूध बनवलेलं आहे.
ग्लास घ्या आणि पुढे.
त्या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. रक्तदान रक्तदान शिबिर अ, माऊली ब्लड सेंटर लातूर यांच्या मार्फत अ, रक्तदान शिबिर आहे. तर त्यांच्याशी चर्चा करू. अ, सर, आपलं नाव सांगा.
संदीप ढोपरे, माऊली रक्तपेढी लातूर.
लातूर.
आता विचार केला तर असं आहे की पेरणीचा वेळ होता हा, त्याच्यामध्ये रक्तदान हे खूप कमी प्रमाणात होतं आणि आज हे आपण अशा ठिकाणी संत गोरोबा काका यांच्या परिसरामध्ये आपण रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. आज तिसरा वर्ष आहे आमचा. चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद असतो वारकऱ्यांचा, पण रक्तदाते पण खूप चांगल्या प्रमाणात रक्तदान करतात. आणि आपण कसं आहे, रक्तदात्याला केळी, बिस्किट, रिफ्रेशमेंट देतो, विचारपूस करून घेतो, आपण सगळ्या गोष्टी चेक करून घेतो. हम्म.
वय- वयाची मर्यादा काय?
वयाची, हो, वयाची अट आहे सर, अठरा ते साठ वयापर्यंत करता येतं रक्तदान. शुगर, बीपी नसावी, अशा पद्धतीने म्हणजे रक्तदान घेता येतं लोकांचं.
तर आता साधारण अ, अकरा साडे अकरा वाजले, किती रक्तदात्यांनी दान?
तर अ, सात ते आठ लोकांनी रक्तदान केलेलं आहे. जवळपास म्हणजे तीन चार वाजेपर्यंत वीस पंचवीस लोक करतील.
अ, प्रत्येक अ, आषाढी वारीला
हो, प्रत्येक आषाढी वारीला आम्ही येतो. आज तिसरं वर्ष आहे आपलं हे आषाढी वारी निमित्त.
प्रतिसाद चांगला आहे.
बऱ्यापैकी आहे प्रतिसाद.
तर या ठिकाणी अ, रक्तदाते आहेत, त्यांनी आत्ताच रक्तदान केलेलं आहे. पुन्हा त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. तुम तुमचं नाव सांगा.
माझं नाव सदानंद दिलीप टेकाळे.
अ, कुठून आले?
कोलेगाव.
कोलेगाव. अ, सोबत कोण कोण?
माझा मुलगा आणि आई आहे.
अ, प्रत्येक वारीला येत असताय का?
मी प्रत्येक वारीला येतो.
आता इथं रक्तदान शिबिर चालू आहे आणि तुम्ही रक्तदान केलंय, काय वाटतं?
रक्तदान केल्यानंतर मला चांगलं वाटलं. मी ह्याच्या आधी पण रक्तदान दोन तीन वेळेस केलं. हे महा आषाढी एकादशी निमित्त देवाच्या दारात रक्तदान केलेलं सर्वश्रेष्ठ दान आहे आणि ती कुणाच्या तरी उपयोगाला पडावं ही माझी देवाच्या चरणी
निश्चित कोणातरी उपयोग पडणार, कोणाचा त्याच्यामुळे जीव वाचणार आहे.
हो.
त्याचं एक समाधान.
हो, समाधान.
आहे. तुम्ही कधीपासून येत आहे?
आजपासून चालू केल्यात, अकरा वाऱ्या करायच्यात. हो, हो, अकरा वाऱ्या करायच्यात.
काय वाटतं इथं आलो?
छान छान वाटतंय. देवाच्या मंदिरात आल्यानंतर चांगलं वाटतंय.
तुझं काय नाव आहे?
स्वरूप सदानंद टेकाळे.
कितवीला आहे?
L K G, U K G.
UKG ला. कुठल्या शाळेत?
राजीव गांधी.
दर्शन केलं का?
केलं.
घेतलं काकच दर्शन?
हा.
देवा दर्शन घेतलं का?
केलं.
त्या ठिकाणी लांबच लांब दर्शनासाठी, काकाच्या दर्शनासाठी लांबच लांब रांग लागलेली आहे आणि रांगेत भाविक आहेत. भाविकाच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. माऊली, आपलं नाव सांगा.
पांडुरंग महाजन, शिराडून.
शिराडून. प्रत्येक वारीला येत असता का?
नाही, असं कधी मध्ये येतो.
म्हणजे जसं वेळ भेटेल तसं.
जसं मिळेल, जसं वेळ मिळेल तसं.
दे तुझं नाव सांग.
माझं संजना संतोष काशीद.
अं, कुठून आले?
धाराशिवरून.
धाराशिवून आले. कोण कोण आलो?
मी, आई वडील, आत्या, मामा.
अं, ही कोण आहे?
ही माझी बहीण आहे.
बहीण आहे का? अं, तू कितवीला आहे?
मी नववीला.
पुणे शाळेत आहे?
ग्रीनलँड.
ग्रीनलँडला. आणि बहीण, तू कितवीला आहे?
मी सातवी.
तू कोण्या शाळेत आहे?
ग्रीनलँड मध्ये.
अं, तुझं नाव काय?
संध्या काशीद.
काय वाटतं इथं आता काकाच्या दर्शनाला आला?
आम्हाला भारी वाटतंय आज आषाढी एकादशीच. काकाच्या दर्शन, पंढरपूरला नाही जाणं झालं म्हणून तेरला आला.
म्हणजे धाकटं पंढरपूर म्हणून तेरची ओळख आहे, तर इथं आला. अं, तुझं नाव काय?
वीर विशाल भाटलावणे.
तू कुठून आला?
कांद्याहून.
हा?
कांद्याहून.
काय घेऊन आला दर्शनाला? तुझ्या हातात काय घेतलंय?
दूध.
दूध दूध प्यायला का? छान छान. माऊली, आपलं नाव सांगा.
अंकुश गोविंदराव पवार.
अ, कुठून आले?
लातूरून आलो मी.
लातूरून.
हो.
अ, जर एकादशीला येत आहे कसं?
नाही, असं जसं जसं टाइम मिळेल तसं येत येत आहे.
आज आषाढी वारी आहे, मोठी एकादशी.
आषाढी मोठी एकादशी आली म्हणून आलो मी. हा.
अ, पंढरपूरला जात असताय का?
तर पंढरपूरला कधी जात असतो पंढरपूरला, बाई. तसं टाइम मिळेल तसं जातो पंढरपूरला.
तेरला धाकटी पंढरी म्हणून तेरची ओळख आहे.
हा हो, त्यांची बरोबर. पांडुरंग इथं आलते ना.
इथं आले होते पांडुरंग.
हा, पांडुरंग इथं आले होते ना. हा, काकाला भेटा पांडुरंग इथं आले होते.
भेटायला म्हणजे कुंभाराचं रूप घेऊन पांडुरंग आणि रुक्माई दोघही येऊन त्यांनी मडके घडवले त्यांचे.
रुक्माई. मडके घडवे.
काकाला हात नव्हते त्यावेळेस. अं, धन्यवाद. इथं काही महिला भक्त पण आहेत.
हा हा.
अं, ताई, तुमचं नाव सांगा. नाव सांगा तुमचं.
श्यामल.
अं, कुठून आलं?
गोवर्धनवाडी.
गोवर्धनवाडी. जर एका जिल्ह्यात येत असता?
येता महिन्याची वारी करता.
माऊली, आपलं नाव सांगा.
उमाकांत पाटील, बाधा.
भादेहून आले. औसा तालुका.
औसा तालुका.
जर एकादशीला येत आहे का कसं?
नाही, आता मोठ्या वारीला झाला, पंढरपूरला पायीवारी करून दर्शन करा इकडे.
पायवारी म्हणजे आता म, पायवारी केली का पंढरपूर?
हो.
ती वारी करून आता गावाकडे जात जात अं, ते धाकटी पंढरी त्याची ओळख.
वारी करून हो हो.
तिथं दर्शन करून गावाकडे जायचं.
हो.
धन्यवाद माऊली. दिदे, दिदे, तुझं नाव?
कोमल उमाकांत पाटील.
कुठून आले?
महादेव.
ग- पप्पा आहेत काय?
हा, वडील.
अं, शिक्षण चालू असेल?
हा, झालं, इंजिनिअरिंग झालं.
अं, कशा कोणत्या मध्ये झालं?
सिव्हिल मध्ये झालं.
बी सिव्हिल झालं. कुठलं कुठल्या कॉलेज झालं?
आंबेजोगाईला झाले.
अंबाजोगाईला. मग आता पुढे काय चालू?
आता पुढचं शिक्षण एम टेकचं चालू आहे.
एमपीएससी तयारी चालू.
बरं. निश्चित मग आता ब- पंढरपूरची पायवारी पण केली?
नाही, मी नाही, पप्पांनी केली.
पप्पांनी केली. तर सोबत तिथं दर्शनाला, आषाढी वारी दर्शनाला काय वाटतंय आता दर्शन दर्शन हे असं दर्शन घेऊन
हा, दर्शन. काही नाही, गर्दी नाही, त्याच्यामुळे निवांत वाटतंय.
समाधान, आत्मिक समाधान दर्शन घेऊन.
हा, समाधान.
धन्यवाद. या ठिकाणी न्यू अर्पण ब्लड सेंटर लातूर यांच्या मार्फत पण या ठिकाणी पण अ, रक्तदान शिबिर चालू आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. अं, मॅडम, आपलं नाव सांगा.
नीता साळुंके.
अ, कोणते कोणते blood bank आहे Latur.
Arpan blood bank Latur. हा.
अ, प्रत्येक एकादशीला आपलं शिबिर असतं का इथं?
अं, प्रत्येक एकादशीला काही नाही, पण आषाढीला ठेवतो आम्ही, दरवर्षी ठेवतो.
प्रत्येक आषाढी वारीला किती वर्ष आहे?
हा, वारीला ठेवतो. अं, आधी एक वर्ष झालं होतं, आता हे दुसरं वर्ष आहे.
तर आतापर्यंत किती रक्तदान रक्तदान केले?
एक सात आठ जणांनी केले, तर आणखीन चालू आहे, डोनर येत आहेत.
त्या पाच वाजेपर्यंत किती होतील एक अंदाज काय?
अंदाज आता इथं कसं आहे, खेड्यातले लोक आहेत, त्यांना खूप स- समजावून सांगावं लागेल रक्तदानाचं महत्व. एक वीस पंचवीस तरी होतील.
आणि कामाचे दिवस आहेत, त्याच्यामुळं लोक
हा, कामाचे दिवस आहेत आणि खेड्यातल्या लोकांना जास्त माहिती नाही ना रक्तदानाबद्दल, मग ते आम्ही सगळेजण मिळून माहिती करून देत आहोत रक्तदानाचे फायदे ते.
माहिती नाही. धन्यवाद मॅडम. एक चांगला सामाजिक उपक्रम आज देशाला गरज आहे, राज्याला गरज आहे की रक्ताचा पुरवठा होणं, अ, टंचाई आहे रक्ताची, तर एक असा एक चांगला सामाजिक उपक्रम यांनी अ, लातूरच्या न्यू अर्पण ब्लड बँकेनं राबवलेला आहे.
वाजे मृदंग वाजे मधुर वाजे वीणा, ज्ञानोबाची पालखी निघाली विठ्ठल विठ्ठल म्हणा. टाळ वाजे मृदंग वाजे मधुर वाजे वीणा, ज्ञानोबाची पालखी निघाली विठ्ठल विठ्ठल म्हणा.
तर या ठिकाणी भाविक रांगेत सुद्धा एक भजन गात, अभंग भजन गात बारीमध्ये अ, दर्शनाला निघालेले काही अ, भक्त भाविक अ, काकाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. अ, आपलं नाव सांगा.
अ, माझं नाव आहे अनिल चव्हाण. अ, मी उमरगावरून आलो. अ, मी पहिल्यांदाच आलो इकडं.
हे त्या काकाच्या दर्शनाला पहिल्यांदा झाले?
हा, पहिल्यांदाच आलो इथं काकाच्या दर्शनाला. आणि हे गोरोबा काका, आणि मला असं मला असं कळालं की एक मंदिर आहे गोरोबा काकाचं इथं उमरगा तालुक्यात, म्हणजे आपलं हे अ, धाराशिव जिल्ह्यात, धाराशिव जिल्ह्यामध्ये.
धाराशिव तालुक्यामध्ये. हो, काकाचं हे समाधी मंदिर आहे.
हा हा
या ठिकाणी पाठीमागं समाधी मंदिर आहे आणि त्या दर्शनासाठीच हे बारी आहे आणि फार जुना जुना काळ आहे, फार जुना मंदिर आहे.
हा
तेर हे ऐतिहासिक गाव आहे.
हा.
बरेच ऐतिहासिक इथं पुरावे सापडले आहेत.
नाही नाही, संग्रहालय आहे, बरंच आहे ठिकाणी बघण्यासाठी.
पुराणवस्तू संग्रहालय आहे.
मंदिर पण चांगलं आहे, व्यवस्थित आहे, बघण्यासारखं आहे मंदिर.
अं, आणखीन काय तेरमध्ये आणखीन काय पाहिलं का? पुराणवस्तू संग्रहालय तिथं?
अ, सर नाही ना, फक्त मंदिरातच आलोय मी. आता हे झाल्यावर थोडं सगळं फिरूनच जाणार आहे.
निश्चित पुराणवस्तू संग्रहालय बघा.
हा
तिथं इथलं गावातलं काही कुठेही खोदकाम करताना काही ना काही सापडलेलं आहे.
हा हा.
ते अं, शालिवाहन शके फार हजारो वर्षापूर्वीच्या सुद्धा वस्तू तिथं तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद आमच्या चॅनलला प्रतिक्रिया दिली. मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत आणि बाहेर आपण पाहताय की गर्दी दर्शन करायला येणाऱ्या भाविक भक्तांची गर्दी धाराशिव जिल्ह्यातच नाही तर धाराशिव जिल्ह्याच्या बाहेरून पण अं, या ठिकाणी दर्शनासाठी आषाढी वारीनिमित्त लोक आलेले आहेत. तर काही प्रसादाचं अं, प्रसाद आहेत, पेढे आहेत. अं,
तुला मी कसं ऐकवतो?
बया बया नाव काय?
विजय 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 दुधा.
अं, कुठलं गाव?
तेर.
तेरचे आहेत का? काय विकायला काय ठेवलं? पेढा?
पेढा पेढा प्रसाद किती आहे?
तर आज अं, आषाढी एकादशी आहे, गर्दी गर्दी भरपूर आहे, विक्री चांगली होईल का?
हा, नंबर एक होईल.
अं, तर आपण पाहतोय अशी इतकी गर्दी अं, वारीला गर्दी आहे, त्यामुळं त्यांना बोलायला सुद्धा वेळ नाही, कारण ग्राहक ग्राहकाकडे लक्ष द्यायला पाहिजे असे.
एडके.
अं, कुठले?
मी इथलीच आहे, तेर मधली.
अं, काय पेढा विक्री चालू आहे?
हा, चालेल.
गोडा का पेढा?
एकदम भारी क्वालिटी.
एकदम गोडा आहे.
हा.
बरं, आज आषाढी वारीमुळं अं, गर्दी भरपूर आहे, विक्री काही चांगली विक्री होईल का?
हा, एकदम चांगली विक्री व्हायला लागली.
मग, अं, तो तो शिक्षण चालू आहे का नाही?
हा, चालू आहे की, बारावी झाले.
मग आता इथं पेढा विक्री करायला का आज गर्दीमुळं मदत करायला?
हा, मदत करू लागायला घरच्यांना.
हम्म, धन्यवाद.